कोकण मार्गावरून धावणारी तुतारी एक्स्प्रेस चोरट्यांच्या हिटलिस्टवर आहे. खेड तालुक्यातील दिवाणखवटी रेल्वे स्थानक चोरट्यांनी टार्गेट केलंय. 2 महिन्यात या एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या तब्बल 6 महिलांच्या गळ्यातील सोन्याची मंगळसूत्रे हिसकावत चोरट्यांनी 7 लाखांच्या ऐवजावर डल्ला मारलाय.
यापूर्वी चोरट्यांनी जलद गतीने धावणाऱ्या कोकण कन्या एक्सप्रेसला लक्ष्य केले होते. कोकण मार्गावरून धावणाऱ्या कोकण कन्या एक्सप्रेसमधून महिलांचे दागिने हिसकावण्याचे प्रकार थांबलेले असतानाच चोरट्यांनी आता तुतारी एक्सप्रेसला लक्ष्य केले आहे. मुंबईहून कोकणात येणारी तुतारी एक्सप्रेस पहाटेच्या सुमारास क्रॉसिंगसाठी दिवाणखवटी रेल्वे स्थानकाजवळ थांबते. याच दरम्यान प्रवासी महिला गाढ झोपेत असतात. हीच संधी साधत चोरटे महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून पोबारा करतात. दिवाणखवटी स्थानकाजवळ पलायनासाठी अनेक मार्ग देखील असल्याचे समोर आले आहे. रेल्वे स्थानकालगतच जंगलमय भागही असल्याने दागिने लांबवल्यानंतर याच जंगलातून चोरटे पसार होत असल्याचे समजते. यामुळे चोरट्यांचा सुगावा लागत नसल्याची बाबही समोर आली आहे. 2 महिन्यात तुतारी एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या 4 महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून पोबारा केला. या चारही घटना दिवाणखवटी रेल्वे स्थानकाजवळ तुतारी एक्सप्रेसमध्येच घडल्या आहेत. पहाटे 2:40 ते 3 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या घटनांनी महिला प्रवाशांची झोप उडाली आहे. दोनच दिवसापूर्वी CSMT Madgaon एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या 2 महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र व सोनसाखळी चोरट्यांनी हिसकावत पुन्हा यंत्रणांना चकवा देण्याचा प्रयत्न केला आहे. तुतारी एक्सप्रेसमध्ये सर्रासपणे घडणाऱ्या चोऱ्यांच्या घटनांनी तपास यंत्रणा सतर्क झाल्याची शक्यता गृहीत धरत लक्ष विचलित करण्यासाठीच CSMT Madgaon एक्सप्रेसला टार्गेट करत महिलांच्या गळ्यातील दागिन्यांवर डल्ला मारला.